नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी दुपारी सुरुवात करते. तर आता 3:15 झालेले. घरातले सर्व कामं आवरून थोडा आराम झाला आणि इतकं गरम होत होतं. आंघोळ केली, मस्त केस वगैरे धुवून फ्रेश वाटतंय आता. तर आता आम्ही चाललो डीमार्टला. आमच्या साहेबांनी मला मस्त कोरा चहा करून दिलेला आहे, असा काळा चहा, हे बघा. आणि माझ्या आवाजात समजलं असणार तुम्हाला, माझी सर्दी अजून गेलेली नाही आहे. तर आमच्या साहेबांनी मस्त काळा चहा करून आणला. म्हणत होते मी तुला मस्त काळा चहा करून देतो, तुझी सर्दी लगेच जाईन बुवा असं. तर म्हटलं ठीक आहे, बघते मी पिऊन. गुळाचा आहे. कसंच लागतंय ते, आपल्याला पेवायची काही सवय राहत नाही आणि मला प्युअर दुधाची चहा पाहिजे राहते आणि ते मला कसं तरी वाटते, पण घेते मी. माझी सर्दी काही अजून बरी होत नाही आहे, तरी मी परत आंघोळ वगैरे केली आणि मला आहे ना बाहेर गेली म्हणजे थोडंसं फ्रेश होऊन गेलं ना तर बरं वाटतं थोडं. आमची गुडिया राणी पण येते माझ्यासोबत. तिला म्हटलं चल एकटी कुठे घरी राहणार आहे. आणि माझा दादा येतो 6 वाजता, तर तिला एकटी काही घरी ठेवत नाही, तिला पण घेऊन जाते मी. तर डीमार्टमधून सर्व किराणा घेऊन येते आणि उद्यापासून लागायचं आहे मला फराळ करायला. तर या तुम्ही सर्वजणी माझ्याकडे दिवाळीला, माझ्या गोड मैत्रिणी आणि माझी पूर्ण यूट्यूब फॅमिली. तर चला, चल बेटा आवर मग. आणि आज इतके भांडे होते ना, मी भांडेसुद्धा लावलेले नाही आहे, तर ते भांडे मी आता, ओ तुमचा चहा राहिलाय का? पूर्ण जळतोय तो. आणि भांडे आता आहे ना तिथून आल्यावर लावणार आहे. पिठं दळून आणले जेणेकरून मला दिवाळीमध्ये असं हे होणार नाही. म्हटलं आताच पिठं वगैरे दळून आणले मी नी. हे बघा, आणि ते आता तिथून आल्यावरच सोफ्याचे कवर वगैरे सर्व काढून आम्हाला लावायचे नवे कवर, तर ते कवरसुद्धा एका साईडला ठेवलेले आणि त्यांचं मापं घेऊन कट करून आम्हाला पिको करायचे. ते आमच्या साहेबांनी मी झोपली तेव्हा ते कामं केलेले, परत ते मला लावावे लागतील. ते म्हणे मला मापं घेऊ दे आणि मग लावू. तर म्हटलं ठीक आहे. पडलेलं इतकं कडक ऊन आहे, तुम्हाला काय सांगू. साहेबांनी गाडीचं कवर काढलेलं आहे आणि निघू आता आपण.
आणि दिवाळीचं सामान बघा, दिवे, फुलं, तोरणं. इकडच्या साईडला.
काम चालू आहे.
हो का?
मधलं.
हा. वाव, फुलं किती छान आहे. झाडं झाडं मस्त लागत ना ते. आपला दारशे आहेत त्याच्यात ना ते. सर्व आता दिवाळीनं नवीन करते ना ते एवढा रोड.
ते तिकडं धाडतं, तिकडं जावं लागतं.
हम्म?
ते तिकडं पाठवतं, तिकडं जावं लागतं म्हटलं.
खाली नाही बी राहिलं तरी बी काय. गर्दी खूप आहे ना.
गिरणारीतल्या गाड्या बरोबर दिसतो. असं जागा गणमोठी पार्किंग आहे त्याची.
खाली आहे, वरती आहे.
त्यात एकट घेतल्या गाड्या कशी राहणार? खाली बी जागा जेमतेम भेटी मला असं.
काय नाही हो, भरपूर आहे एवढं काय. लावतील ना ग ते, बरोबर सोय लावता बेटा ते. ते काय खाली बी माणसं आहे. दिवाळीची गर्दी राहील त्याच्यामुळं.
दुसरं नाही कुठे खाली.
ते काय माणूस उभा आहे ना, तो इकडे तिकडे करतोय ना.
ते पप्पा तिकडे गाडी निघते.
डीमार्टचं सामान घेतलं गेलं आमचं आलं आणि जातोय आता घरी. चला. चला मावशी, मावशी चला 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 चला. गर्दी बघ. बाई, माझ्या गाडीला गेलो तो. चल. है दिवाली, सुनो घरे वाली.
दिये वगैरे.
थांबा ना. झाड किती, लाईट किती छान वाटतंय नाही? आणि सर्व गोष्टी इतक्या भारी ना, मस्त आहे ना. कुंड्या वगैरे पण छान वाटत. आणि इकडे पूर्ण फूड.
अरे फूड स्टॉल, अबे फूड स्टॉल है ना, कल जाएंगे ना.
ए सोनू, तिथे थांब, जातो तोरणला ठिकाणी.
कुठे?
तिकडे पुढे तोरणच्या ठिकाणी.
घूमने तो जाएंगे. अच्छा.
बघा इथे थांब. दरवाजाला तोरण दाखवतो. आणि इथं भाड्याने राहायच्या त्या ताई, तर त्या ताई गेल्या, त्यांच्याकडे गेलो आम्ही. 1-1.5 तास तिकडेच मुडला माझा आला. आणि किराणा बघा मी कसा टाकून दिला आहे. आणि आमचे साहेब गेले वरती लायटिंगा लावायला. ते आल्या आल्या मी स्वयंपाकाला लागली. लाईट लावते, एका साईडला भांडे लावते आणि एका साईडला मी स्वयंपाक करते. तर फक्त भात लावायचा आहे मला, कढी तर पडलेली आहे. आणि हे जे सामान आहे ते सर्व लावून देते. आणि इतका पसारा झालेला आहे ना, तुम्हाला काय सांगू. हा डब्बा पूर्ण तुपाचा आहे आणि याच्यात आहे तर मी ताक काढून ठेवलेलं आहे, ते आता फिरवून घेते आणि फ्रीजमध्ये ठेवते मी. आणि याच्यात आहे भाजी, भाताचं का म्हणजे हे किरकोळ गोष्टी ते आता पटापट किचन आवरून घेते मी, नाहीतर मग मला किचन आवरल्याशिवाय अजिबात झोप लागत नाही. किचन आवरते मी. तर चला, म्हणजे तिकडे गेली ताईंकडे म्हणून उशीर झाला, नाही तर घरी आली असती सर्व आवरून झालं असतं माझं आलं. तर चला, चालूच राहतं आता एवढ्या तेवढ्या गोष्टी. लाईटिंग लावता येते, चालू केली त्यांनी. तर आमच्या साहेबांची लाईटिंग लावली गेलेली आहे आणि बाकीचे लाईट काही लावलेली नाही आहे, पण तुम्हाला दाखवते मी लाईटिंग कशी लावली आमच्या साहेबांनी. चला बघू आपण बाहेर जाऊन. दिवाळी समोरून दाखवते. मस्त अशी लाइटिंग लावली आमच्या साहेबांनी. आणि खाली लाईट वगैरे लावायचे राहिलेले, तर ते उद्या लावतील ते. आणि थकून गेले आता आमचे साहेब. आणि आता बसते मी जेवायला, मुलांना बी देते जेवण. आणि जे बाकीचे कामं राहिले, किराणा बाकीचा लावायचा, तर तो आता नंतर भरते, पण पहिले आता जेवण करतो आम्ही. भूक लागलेली आहे आमच्या साहेब. चल, खोलून बी टाकला का ग तुम्ही?
काय?
हे रुमाल. आणि गुडियाने आणलाय केस पुसायला मस्त असा टावेल. एक एक गोष्ट दाखवते आम्ही तुम्हाला. यांना सांगितलं थोड्या वेळाने जेवण करू आपण. आणि ज्या गोष्टी आहेत पहिल्यांदा <laughs> माझ्या घरी आलेल्या त्या गोष्टी दाखवते फक्त, दुसरं काही दाखवत नाही. तर हे घे, तिकडे ठेव तुझ्या कपाटात. आणि कॅन्डल तर दरवर्षी येतात, ते पण ठेवायला लावते मी तिकडे कपाटात. जा, ड्रेसिंग टेबलमध्ये ठेव एका साईडला, म्हणजे ते सगळं. हां, गुड्याने बघा काय आणलेलं आहे, गुड्याला दाखवायचं होतं. आणि दरवेळेस काही ना काही घेऊन येते. आणि हे 200 रुपयाचं घेऊन आले, 199 रुपयाचं. अशा गोष्टी घेते. टेडी बेअर छोटंसं. आणि हे ना जेव्हापासून त्याला आणलं ना तेव्हापासून ते इथंच आहे, असं घेऊन फिरते.
नाही ग.
<laughs> असं घेऊन फिरते. <laughs> छान आहे ना, एकदम भारी. आणि असे तर भरपूर आहे वरती. आणि हे गुडियासारखंच आहे क्यूट. हे बघ तुझी नोच जशी आहे ना, खराब झालेले होते, म्हणजे आहेत कप तसे पण डेली यूजचे. तर मी हा सेट घेऊन आली. छान आहे ना, मला खूप आवडला.
ओय मम्मा, आपण एकाच पॅकेट आणायला पाहिजे होतं.
आ? कशाचं?
हे पाय, हे 5 5 5 15 आणि याच्या खाली बी आहे.
हो का, मग राहू दे ना, मग लागतात. आणि अशा आहे ना ठेवायला अजिबात जागा नाही माझ्याकडे, तर हे कप मला रचावे लागतील.
तर किराणा लावला गेला माझावाला आणि जे काही गोष्टी आहेत त्या मी आता उद्या सकाळी लावणार आहे. खूप थकून गेलेली आहे. जेवायला बसते. आमच्या साहेबांचं केव्हाचं चालू आहे जेवण देऊ असं. तर हा पण मी सध्या पुरता मी इथं वरती ठेवून देते आणि सकाळी मग काढून लावून देणार, कारण की जिथल्या गोष्टी तिथं ठेवल्या ना मग सकाळी मग मला टेन्शन राहणार नाही. आणि मटकी आणि मूग आमच्या साहेबांना सकाळी रोज नाश्त्याला लागतो, त्याच्यामुळं मग मी हे घेऊन येते आणि हे ठेवते मी फ्रीजरमध्ये, कारण की वरती जर राहिले ना किडं लवकर लागतं. त्याच्यामुळं मी काय करते माहिती आहे का, फ्रीजरमध्ये ठेवते. तर हे फ्रीजरमध्ये ठेवून देते. आणि माझ्याकडे ना ती खोबरं किसायची किसणी आहे ना, ते खराब झालेली होती, तर मग मी ही घेऊन आली आणि ही पडली मला 119 रुपयाला. उलटं दिसत असणार. ही घेऊन आली उद्याला, म्हटलं कामात येईल आपल्याला. आणि हे घेऊन आली मी आपलं किचन ट्रॉलियामध्ये टाकायला पेपर. तर हे पेपर खूप छान राहतात. एकदा टाकले होते मी आणि नंतर काही आणलेच नाही मग. तर यावेळेस हे टाकणार मी. तर आता काही टाकणार नाही मी, उद्या सकाळी मी भांडे लावणार, नाही तर मग परवा जेव्हा मला वेळ भेटणार तेव्हा टाकणार, तेव्हा मी तुम्हाला दाखवणार कसे कट करून मी टाकते ते पेपर. तर हे सध्या ठेवून देते. आणि हे घेऊन आली मी फ्रीजमधले पेपर खूप खराब झाले होते, म्हणजे एवढे काही खराब झाले नव्हते, पण दिवाळी दसऱ्या आला म्हणजे आपल्याला चेंज करावे असं वाटतं, त्याच्यामुळं मी हे घेऊन आली. तर हे आपण मी उद्या नाही तर परवा हे पण मी लावणार.
आणि आता कसं दिवाळीची खूप धावपळ, उद्या पण मला जायचं आहे बाजारात, तर वेळ भेटला तर मग हे लावणार घरातले काम. पण मी पहिले आता काय करणार आहे, उद्या परवामध्ये बाजाराचे कामं आपटून घेणार, मग राहतील आपले घरातले काम. आणि आमच्याकडे आमच्या साहेबा किती कैची राहिली, किती कैच्या राहिल्या ना तरी पण ज्या दिवशी गेले डीमार्टला त्या दिवशी सेट घेऊन येतात. पहिले सुद्धा 4-5 पडलेले आहे आणि अशा तर किती खराब होता. माझ्या गुडिया तर लगेच खराब करते. आणि हे 3 घेऊन आले तर ते पण ठेवून देते मी, इथं काही ठेवत नाही ते. आणि हे कागद वगैरे काढून ठेवते. चला हे आवरून घेते, जेवायला बसतो, जेवण करतो. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. खूप थकल्यासारखं झालेलं आहे मला आणि सकाळी पण भरपूर कामं, म्हणजे आम्हाला भरपूर वेळ होऊन गेला होता सकाळी आवरत आवरत. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, कारण की जेवण करून माझ्याकडनं आहे ना अजिबात ताकद राहणार नाही आता कामं आवरायची, जेवणाचे भांडे धुणार मी आता फक्त. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि काळजी घ्यायला विसरू नका आणि काळजी घ्यायला विसरू नका. बाय.